दिव्य लोकभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण सध्या आहोत वडवणी तालुक्यातील आदर्श गाव रुई पिंपळा या गावामध्ये. बीडचे जिल्हाधिकारी रुई पिंपळा गावामध्ये येत आहेत. त्यांच्याशी आपण काही गावकरी आहेत, त्यांच्याशी आपण खास चर्चा करणार आहोत. काय सांगाल, जिल्हाधिकारी गावात येत आहेत, काय सांगाल?
काय चांगलं वाटतं जिल्हाधिकारी गावात यायला लागलेत. ह्याच्या अगोदर आमच्या गावामध्ये मयूर शेटने अर्पिता डुबे मॅडम IAS अधिकारी, त्या सुद्धा गावातून विकासाची पाहणी वगैरे करून गेलेले आहेत आणि आता जिल्हाधिकारी आले, ते चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. गावचा विकास वगैरे नंबर झाला, ते पाहण्यासाठी यायला लागले आहेत.
अजून काही तुमच्या मागण्या आहेत का त्यांच्याकडे जिल्हाधिकारी?
मागणी काय ना, मागण्या आमच्या सगळ्या भरपूर झाल्या आहेत. काय असेल मागण्या सरपंच बोलतील समजा, पण शाळेचे काम झालेत, रस्त्याचे कामं झालेत, सभामंडपचे कामं झालेत, पण सगळे म्हणजे कामं भरपूर झाले. अंडरग्राऊंड नाल्या झाल्यात गावामध्ये, पुन्हा गटूचे कामं झालेत. ही शाळा पण बघा सुशोभित झालेली, अंगणवाडी, सगळे म्हणजे कामं नंबर एक झाले सगळे.
एक आदर्श गाव रुई पिंपळा मानलं जातं, कशामुळे आदर्श झालं आणि काय सुविधा तुमच्या
हे एक आदर्श गाव म्हणजे एक हे छोटंसं गाव, खेडेगाव, एक कुंडलिका नदीच्या एक ह्याच्यावर काठावर वसलेलं आहे. आणि पहिलं म्हणजे गावाला पाणी नव्हतं सगळ्यात मेन. ज्यावेळेस दादा आमदार झाले त्यांच्या काळामध्ये एक छोटासा एक कुंडलिका उदर प्रकल्प म्हणून हे केला त्यांनी, डॅम इथं हे केला. डॅम झाल्यापासून सर्व शेतकरी जे होते, शेतकऱ्यांना पहिलं म्हणजे भरपूर कसरत करायला लागत होती. सर्व 80% शेतकरी हे ऊसतोडीला जात होते. ते डॅम केल्यानंतर दादांनी तिथून एक 10% शेतकरी आता सध्या ऊसतोडीला जात आहेत. त्यामुळे सगळ्यात मेन म्हणजे ऊसतोडीचा जो प्रश्न होता तो मिटलेला आहे रुईगावचा. आणि बाकी राहिला प्रश्न, मयूरभाई सरपंच झाल्यापासून त्यांनी एक ग्रामपंचायत आपल्या दारी हा एक प्रकल्प राबवला होता. आणि जो प्रकल्प आहे ग्रामपंचायत आपल्या दारी, तो प्रकल्प इथं गावामध्ये जे कोणतीच योजना अशी नाही राहिली की सध्या, म्हणजे काम अपुरं आहे पूर्ण. जे एक इकडे एक हे या एक भगवान नगर म्हणून वस्ती आपली छोटीशी वस्ती, त्या गावचा एक रस्ता एक 15 वर्ष झालं प्रलंबित होता. मयूरभाई सरपंच झाल्यानंतर त्यांनी एक 8 दिवसात त्या रस्त्याचं काम मार्गी लावलं. मार्गी लावल्यानंतर समजा तिथं त्या वस्तीवर एक सांगायचं झालं म्हणजे त्या वस्तीवर एक सुद्धा योजना आतापर्यंत राबवत नव्हते. तिथून पुढे मयूरभाई हे झाल्यापासून तिथं ज्या सर्व काही योजना झाल्या, जलजीवन, जसं की जलजीवन, परत रोजगार हमीमधून जे आहेत कुशलचे कामं, ते सर्व काही मयूरभाईंनी केलेले आहेत.
याचं श्रेय पूर्ण श्रेय कोणाला देता?
श्रेय मयूरभाई आंधळे.
काय सांगाल, गावात आता जिल्हाधिकारी येतात, जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्ही उभा आहेत, शाळेसाठी काय तुमचं
जिल्हाधिकारी येत आहेत त्याच्यामुळं वातावरण आनंदाचं झालेलं आहे. गावचा विकास आतापर्यंत 2.5 ते 3 वर्षात 60-70% पूर्ण झालेला आहे आणि राहिलेल्या 2.5 ते 3 वर्षात मयूर शेठ आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली गावचा विकास 100% पूर्ण होईल एवढीच अपेक्षा आहे.
काय सांगाल तुम्ही, आज शाळेची तुमच्या काही मागण्या आहेत का जिल्हाधिकाऱ्यांकडे?
आज म्हणजे आमचं गाव एक जिल्ह्यामध्ये 3 नंबरला आहे, त्यामुळं आमची मागणी मागायसारखं काहीच राहिलेलं नाही आमच्या गावाला. आजपर्यंत 2.5 वर्षामध्ये सरपंचाच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण योजना झालेल्या आहेत शासकीय. जवळपास 2.5 वर्षामध्ये 4 ते 4.5 कोटी योजनेचे कामं गावामध्ये सरपंचाने केले. व जे आता जे आमच्या मित्रांनी सांगितल्यासारखं एक 3 पिढ्याचा रस्ता होता भगवान नगर वस्तीवर, तो 3 पिढ्यापासून पेंडिंग होता.
याचा पूर्ण श्रेय कोणाला देता?
पूर्ण श्रेय सरपंचाला, मयूर शेठ आंधळे यांना.
पूर्ण कामं?
पूर्ण कामं त्यांची.
आपल्यासोबत एक बाबा आहेत. काय सांगाल तुम्ही, जुन्या पिढीतले?
हा.
रुई पिंपळा गावाचं ज्यावेळेस नवीन गाव झालं रुई पिंपळा, त्यानंतर विकास इथं कधीपासून चालू झाला, कधी आदर्श झाला?
हा. हे तुम्हाला सांगतो, जुन्या गावात बी विकास केशव दादा त्यांनी खूप विकास केलेला होता. शाळा वगैरे, गावाचा विकास, गावाला सांभाळणं, हे करणं, कुणाचं न मनदुखी करणं, सगळ्याला व्यवस्थित त्यांनी तिथं बी सांभाळा. इथं आल्यास बी मयुरी शेटने गावाचा नंबर 1 विकास केला आणि अजून करायला बी चालूच आहे. आणि गावात एकदम व्यसनमुक्त गाव केलं. अजिबात कुणाची तक्रार नाही किंवा दारूबंदी सगळं काही व्यसनी गावात अजिबात नाहीत. आणि रस्ते खूप चांगले, छान छान रस्ते केले. गावामध्ये विकास चांगला चालू केला. मंदिराकड रस्ते, नाल्याचे कामं, ह्याचे कामं, काही कुणाचं सुखदुःख असेल लगेच उभं राहतात, सामील होतात. आणि गावाला खूप छान छान चांगले सगळं आनंद आहे.
पहिल्या गावात आणि आता काय बदल तुम्हाला बदल वाटतो?
पहिल्या गावात जुने घरं होते, रस्ते नव्हते. आता या गावामध्ये रस्त्याचा विकास, नाल्या, पाणी योजना सगळी राबवलेली आणि इथून पुढेही अशीच आमच्या मयूरभयाला कलेक्टर साहेबांनी संधी द्यावी. काही ठिकाणी ऊस झालेले आहेत, काही शेतकऱ्याला वाटाची अडचण आहे, तरी कलेक्टर साहेबाला एकच विनंती आहे की त्यांनी राहिलेल्या शेतकऱ्याला ऊस नेण्याकरता वाटाची लवकरात लवकर तरतूद करावी.
तुमच्या रस्त्याचं काम चालू आहे आता हे रस्त्याचं?
नाही, शेतातील काही रस्त्याची अडचणी आहेत, तरी कलेक्टर साहेबांनी आमच्या मयूरभयाला रस्त्याची मान्यता द्यावी आणि राहिलेल्या सर्व शेतकऱ्याचे रस्ते व्यवस्थित करून घ्यावेत. काही जणाला ऊस लावता येत नाही, याच्याकडे कलेक्टर साहेबांनी लक्ष द्यावं.
आपण सध्या होतो रुई पिंपळा गावामध्ये आणि एक आदर्श गाव, डोंगरपट्ट्याच्या चोही बाजूने डोंगरपट्ट्याच्या मध्ये गाव आहे आणि पुनर्वसन झालेल्या गावाचं आहे आणि या गावात आपण होतो. या गावात आता जिल्हाधिकारी येत आहेत.